दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
मतदान जनजागृती गीताचा शुभारंभ संपन्न. संगीत शिक्षक संदीप पेंडुरकर यांनी केले स्वरबद्ध. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची धामधूम व जय्यत तयारी सुरू आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खारेपाटण हायस्कूलचे संगीत शिक्षक श्री संदीप पेंडुरकर सर यांनी संगीत व स्वरबद्ध केलेल्या लोकशाहीच्या या महाउत्सवामध्ये आमचाही खारीचा वाटा या गीताचा शुभारंभ नुकताच कणकवली प्रांत अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री जगदीश कातकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कणकवली प्रांत कार्यालय येथे करण्यात आला. मतदान जनजागृती करण्याच्या उद्देशाने बनविण्यात आलेल्या या गीताच्या शुभारंभ प्रसंगी कणकवली तहसीलदार श्री दीक्षांत देशपांडे, वैभववाडी तालुका तहसीलदार श्री सूर्यकांत पाटील, देवगड तहसीलदार श्री संकेत यमगर, सिने नाट्य अभिनेत्री मंगल राणे यासह सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र व खारेपाटण हायस्कूलचे संगीत शिक्षक श्री संदीप केशव पेंडुरकर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वसामान्य नागरिकांमध्ये निवडणूक आणि मतदान याविषयी जनजागृती करण्यासाठी आणि जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी हे गीत तयार करण्यात आले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे गाणं पोहोचले तर हे गाणे तयार करण्याचा उद्देश खऱ्या अर्थाने सफल होईल, असे उद्गार यावेळी प्रांत अधिकारी श्री जगदीश कातकर यांनी काढले.
हे गीत सौ तेजस्विता संदीप पेंडुरकर व संदीप केशव पेंडुरकर यांनी गायले आहे. हे गीत खारेपाटण हायस्कूलचे शिक्षक संदीप पेंडुरकर यांनी संगीतबद्ध केले आहे. तर या गीताचे लेखन खारेपाटण हायस्कूलचे शिक्षक श्री महादेव मोटेसर यांनी लिहिले आहे. संगीत संयोजन मितेश चिंदरकर, लक्ष्मीकांत हरियान यांनी केले असून संकल्पना आदर्श संगीत विद्यालय कणकवली यांची आहे. तर या गीताला विशेष सहाय्य श्री अभिजित जाधव व देवेंद्र जाधव यांचे लाभले आहे. तर ऐकूया हे मतदान जनजागृतीसाठीचे गीत.
चला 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 हो चला,
चला हो चला मतदान करू चला.
मतदान चला करूया, राष्ट्र फुले घडवूया.
मतदान चला करूया, राष्ट्र फुले घडवूया.
माझे मत माझे भविष्य, माझे मत माझे भविष्य. चला हो चला, चला हो चला. मतदान आपुले कर्तव्य,
राष्ट्राचे ते भवितव्य,
मतदान आपुला अधिकार,
ते करण्याचा निर्धार.
राष्ट्राच्या निर्मितीसाठी पाऊल उचलूया, राष्ट्राच्या निर्मितीसाठी पाऊल उचलूया. चला हो चला, चला हो चला. कामधंदा बाजूला आपण सारे ठेवूया,
मतदान केंद्रावर आपण सारे जाऊया.
सत्सद विवेक बुद्धीला चला हो स्मरूया, सत्सद विवेक बुद्धीला चला हो स्मरूया. चला हो चला, चला हो चला. राष्ट्र निर्मितीसाठी, राष्ट्राच्या प्रगतीसाठी, नागरिकांच्या कल्याणासाठी
आणि उज्ज्वल भवितव्यासाठी, आणि उज्ज्वल भवितव्यासाठी.
हो स्थिर आणि मजबूत आपण सरकार देऊया, स्थिर आणि मजबूत आपण सरकार देऊया. चला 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 हो चला, चला हो चला, मतदान करू चला, चला हो चला, चला हो चला. माझे मत माझे भविष्य, माझे मत माझे भविष्य, माझे मत माझे भविष्य, माझे मत माझे भविष्य.
Number one Nirdhar news, Kankavli.